केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सकाळी 11 वाजता केंद्रीय अर्थसंकल्प सादर केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला अर्थसंकल्प बजेट आहे. दरम्यान अर्थसंकल्प बजेट सादर करताना त्या म्हणाल्या की देशाच्या नागरिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवला आहे, म्हणूनच पुन्हा एकदा आमचे सरकार आले. भारताच्या चलनवाढीचा दर सातत्याने कमी होत आहे. मी यावर्षी 1.48 लाख कोटी रुपयांची शिक्षण, नोकरी आणि कौशल्यासाठी तरतूद केली आहे. देशाला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी जनतेने आम्हाला संधी दिली आहे. अर्थसंकल्प बजेट सादर करताना केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश केला आहे. त्या अशा आहेत: मोफत रेशनची व्यवस्था 5 वर्ष सुरू राहणार. यावर्षी कृषी आणि संलग्न क्षेत्रातील 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद. रोजगारासाठी सरकार 3 मोठ्या योजनांवर काम करणार आहे. बिहारमध्ये 3 एक्सप्रेसवेची घोषणा. बोधगया वैशाली द्रुतगती मार्ग बांधला जाईल. पाटणा पूर्णिया एक्सप्रेसवेचे बांधकाम. बक्सरमध्ये गंगा नदीवर दुपदरी पूल. बिहारमध्ये एक्सप्रेसवेसाठी 26,000 कोटींची तरतूद. विद्यार्थ्यांना 7.5 लाख रुपयांचे स्किल मॉडेल कर्ज. प्रथमच कर्मचाऱ्यांना अतिरिक्त PF. नोकऱ्यांमध्ये महिलांना प्राधान्य. मोदी सरकारच्या या बजेटबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा.